कसे येतात जन्माला अंधभक्त? मित्र हो, अनेकांचं मत असं आहे की अंधभक्त हा शब्द दोन हजार चौदा पासून मोदीजींच्या सत्तेत प्रचलित झाला, परंतु तसं नाही मित्र हो. हा अंदाज अर्धसत्य आहे, बिलकुल लक्षात घ्या. अनेक वर्ष काँग्रेस पक्षाने देखील काँग्रेस पक्षाने देखील सत्ता भोगली हे आपल्याला ठाऊक आहे. तेव्हा देखील त्या विचारधारेचे भक्त अंधभक्त होतेच. सत्य एवढंच आहे की तेव्हा फक्त पक्षाच्या विचारसरणीचे अंधभक्त होते, तेव्हा त्याला कोणत्या धर्माची जोड नव्हती. ज्या मुद्द्याला घेऊन भाजपा दोन हजार चौदा मध्ये सत्तेवर आली तेव्हा मात्र सात्विक बहुजनांना धर्माच्या मार्गावर नेऊन भगवी पट्टी प्रत्येकाच्या मस्तकावर बांधली आणि अयोध्येचा राम हळूहळू मंदिराकडे जाऊ लागला. मित्र, हा जथ्था हळूहळू पोहोचवला. हा प्रवास इतका जलद गतीचा होता की आस्थेच्या पुढे अंधार आहे हे कुणीच ओळखू शकले नाही. अंधभक्त आता कट्टर झाले आहेत. या कट्टर अंधभक्तांचा जन्म कसा झाला हे पल्हाळ फारच रंजक आहे मित्र हो, आणि तेवढंच गंभीर देखील आहे, लक्षात घ्या. अंधभक्त जन्म सोहळ्याच्या अनेक उदाहरणांपैकी फक्त एकच उदाहरण वास्तव म्हणून तुमच्या पुढे आज ठेवतो आहे. ऐकण्यासाठी आज हा भाग शेवटपर्यंत बघा मित्र हो. चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा हा मजेदार व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, हल्ली माझ्या मुक्काम माझ्या मूळ गावी आहे, तेव्हा लक्षात आलं की शेतकऱ्यांना हमी भाव नको, कापूस पाच हजार रुपये प्रति क्विंटल विकू, शेतात जाण्यासाठी रस्ते नसले तरी चालेल, फर्टिलायझर्स किंवा शेतीविषयक वस्तूंवर कितीही कर असला तरी चालेल, परंतु सत्तेने राम शाबूत ठेवला आहे हे जास्त महत्वाचं आहे. सरकारी शाळा ओस पडल्या तरी चालेल, पण मस्जिद तोडून मंदिरं उभी झाली पाहिजे. तालुक्याच्या शाळा माहिती आहे तुम्हाला, तालुक्याच्या शाळा शुल्क तालुक्याचा शाळा शुल्क महाग पडला तरी हरकत नाही, परंतु आम्ही हिंदू आहोत ही ओळख अधिक दाट झाली पाहिजे. सरकारी दवाखान्यात आमचा उपचार होत नसेल तर खासगी इस्पितळात जाऊ, शेत विकून हृदयाची शस्त्रक्रिया करू, पण छातीवर धर्माचा शिक्का असलाच पाहिजे. मित्र हो, अंधभक्तांची ओळख पटण्यासाठी मला वाटते एवढा पुरावा अगदी पुरेसा आहे. आणि ही अथांग अंधभक्ती कशी अस्तित्वात आली त्याचं पुराव्यानिशी एक उदाहरण देऊन या भागात आपण याबद्दल अधिक सविस्तर जाणून घेऊया.
या विषयावर इतका सखोल आणि सत्य व्हिडिओ तुम्ही प्रथमच आज या चॅनलवर बघणार आहात मित्र हो. काही दिवसांपूर्वी मी आपल्या चॅनलसाठी एक व्हिडिओ तयार केला होता. त्याचा थंबनेल आधी स्क्रीनवर माझ्या शेजारी नीट बघा आणि वाचा काय आहे. वाचला? शिक्षण क्षेत्रातील भयानक वास्तव हा व्हिडिओ अक्षरशः व्हायरल झाला होता मित्र हो, आणि हा व्हिडिओ असंख्य लोक आज तागायत बघतच आहेत. आणि यामध्ये असणारी एक ऑडिओ क्लिप ही बनावट नाही, कारण ही ऑडिओ क्लिप मला अमरावती विद्यापीठ अंतर्गत येणाऱ्या एका महाविद्यालयातील उच्च शिक्षित वरिष्ठ प्राचार्यांनी पाठवली होती आणि त्यांनी विनंती केली होती हा व्हिडिओ तयार करायला. मी तुम्हाला एवढं सविस्तर यासाठी सांगत आहे की माझ्यासारखे अस असंख्य विश्लेषक कुठल्या तरी पुराव्याचा आधार घेऊनच अशी माहिती प्रसारित करीत असतात. मित्र हो, अंधभक्त कसे जन्माला येतात यासाठी कोण जबाबदार आहे हे तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये स्पष्ट होईल. फक्त या क्लिपमधील अगदी थोडासा भाग पुन्हा आपण आज लक्ष देऊन ऐका. राजकीय मंडळी एखाद्या षडयंत्राने अंधभक्त कसे जन्माला घालतात हे तुमच्या ध्यानात आल्यावर तुम्ही जर खरंच जागरूक नागरिक असाल तर तुमची झोपच उडून जाईल मित्र हो. जरा लक्षपूर्वक ही ऑडिओ क्लिप ऐका.
बळ द्यायच्या ऐवजी हे सगळंच बंद पाडायच्या कडे चाललंय ना, आता वाटचाल चालू आहे.
शिक्षणावर खर्च होणारे साडेचार टक्के जे बजेटरी प्रोव्हिजन मधले पैसे आहेत त्यातले मॅक्सिमम पैसे यांना हवे तसे वापरायला मिळावेत, यासाठी पुढच्या दोन वर्षामध्ये माणसं लाखभर निवृत्त झाली तर ऑटोमॅटिक उरणारा सगळा पैसा या लोकांच्या हातामध्ये राहणार आहे.
हं.
आणि प्रत्येक वेळेला आता अजितदादा या पक्षात असू दे त्या पक्षात असू दे, प्रत्येक वेळेला अजितदादांकडे फायनान्स होतं. अजितदादांनी आज डिक्लेअर करायचं, महाविद्यालयीन शिक्षणातल्या त्रेचाळीसशे जागा भरायला मंत्रिमंडळाने परवानगी दिली.
हं.
दुसऱ्या दिवशी अजितदादांच्या सोसायटीमध्ये एक भिंत नऊ इंचाची मध्ये पलीकडे राहणारा सुनील काटे म्हणून कार्यकर्ता आहे, जो पूर्वी बारामतीचा नगराध्यक्ष होता, तो सुनील काटे दुसऱ्या दिवशी त्याला स्टे घेतो. आत्तापर्यंत उच्च शिक्षणातल्या जागा सहा वेळेला जाहीर झाल्या, सहाही वेळेला सुनील काटेंनी त्याला स्टे घेतलेला आहे,
हं.
एकही जागा भरली गेलेली नाही.
म्हणजे स्टे घेणारा माणूस पण ठरलेला आहे.
हा, अशी परिस्थिती आहे.
ऐकलं? राजकारण किती भयान असू शकतं याची कल्पना तुम्हाला आताही आली नसेल तर आपण अगदी सोपं आणि स्पष्ट करून बघूया. लक्ष देऊ नका. चोराला सांगायचं चोरी कर आणि पोलिसाला सांगायचं चोराला पकड. नाही समजलं ना? थांबा सांगतो. बघा, गंमतच आहे राव, नीट ऐका. अजित दादा जनतेसमोर भाषणातून भरतीची घोषणा करतात. प्रचंड प्रचंड टाळ्यांचा गजर होतो. अर्थात टाळ्यांच्या रूपाने दादांनी आपली पाठ लोकांकडून थोपटून घेतली. लोकांना प्रचंड आनंद झाला. दादांची स्तुती करत लोक आपापल्या घरी पोहोचले. भरतीच्या घोषणेची आनंदी बातमी येण्याच्या लगेच दुसऱ्या दिवशी अजित दादांचाच माणूस या भरतीवर न्यायालयात जाऊन स्टे आणतो. स्टे म्हणजे महाविद्यालयीन भरतीवर स्थगिती आणतो. खेळ बघा मित्र, हा खूप रंजक आहे. चित भी मेरी और पट भी मेरी. कारण सकाळी न्यायालयीन स्थगितीची बातमी प्रकाशित होताच स्टे आणणाऱ्याला हाणायसाठी जनता शोधत फिरते, पण तो सापडतच नाही. कारण स्टे घेणारा चक्क दादांच्याच पाठीमागे लपवून ठेवला जातो. अर्थात मित्र हो, तो दादांचाच अगदी जवळचा माणूस कार्यकर्ता असतो. जनता बावचळली तर दादा म्हणतात, आम्ही तर तयार आहोत, घोषणा देखील मी काल केली, पण काय करावं, तुमच्यातल्याच एकाने स्थगिती आणली या भरतीवर. काय तुम्ही अवाक झाले ना? अहो, ऐकावं ते नवलच आहे मित्र हो. तुमची बुद्धी जिथे संपते ना तिथून राजकारण्यांची बुद्धी सुरू होते, लक्षात घ्या. आणि इथेच होतो जन्म अंधभक्तांचा. जनतेच्या मनात दादा साक्षात देव झाले, दानव झाला तो स्टे घेणारा, स्थगिती आणणारा. कारण तो दादांचाच माणूस आहे हे कुठे माहीत आहे कुणाला? देव आणि दानव अगदी आनंदाने एकाच छताखाली मुक्कामी असल्याचा पुरावा यापेक्षा दुसरा कुठला असेल मित्र? हे असं आज नाही तर अनेक वर्षांचा सराव आहे या मंडळींना मित्र. मित्र हो, माझी नम्र विनंती आहे, नीट ऐका. मी कुठल्याही पक्षाचा समर्थक नाही आणि कुणाचाही विरोधक देखील नाही. मला माझ्या तुमच्या महाराष्ट्रावर, देशावर प्रेम आहे. हा जर अपराध असेल तर मला शिव्या देऊ शकता, काय करणार. या निमित्ताने मला गालिब साहेबांचा एक शेर आठवला. धूल चेहरे पर थी और गालिब आईना साफ करता रहा. कळलं ना? अहो कळतच, आपण समजदार आहात मित्र हो. आणखी एक गंभीर गोष्ट तुम्हाला सांगतो, नीट लक्ष देऊ ऐका.
मी काही महत्त्वाच्या कामाने सध्या माझ्या मूळ गावी आहे. मित्र हो, या प्रकरणाची गंभीरता बघून मी अगदी विचलित झालो आणि माझा फॅमिली मेंबर हॉस्पिटलाइज असताना देखील मी हॉस्पिटलच्या खोलीतूनच हा व्हिडिओ तयार केला होता, जो थंबनेल तुम्ही आता बघितला. ज्या व्हिडिओमधील ऑडिओ क्लिप मी आपल्याला आता ऐकवली, हा तोच व्हिडिओ. सध्या गावी मुक्कामी असल्याने शेतकऱ्यांशी दररोजच संपर्क होत आहे. एका शेतकऱ्याचं एक वाक्य ऐकून तुम्हाला आणखी एक धक्का बसेल मित्र हो, घाबरू नका. मित्र हो, शेतकरी म्हणतो, तुम्ही असे व्हिडिओ तयार कशासाठी करता? मी म्हटलं, काय झालं, काही चुकलं का? काही चुकलं तर नाही ना माझं? तेव्हा तो म्हणतो, विकास तर खूप झाला आहे हो, तुम्हाला दिसत नाही का? नंतर मी त्याला विचारलं, म्हटलं, दादा कापूस काय भाव आहे? त्याला सांगायला लाज वाटली असावी. त्यावर तो म्हणतो, जागतिक मंदी आहे. जागतिक मंदी आहे, त्याला मोदीजी काय करणार? नंतर मी विचारलं, बरं तुम्ही म्हणता विकास झाला, मग नेमका विकास कोणता झाला तुमचा? आता तुम्हाला आणखी एक सौम्य धक्का बसेल, तयार राहा. महाशय म्हणतात, अयोध्येत राम मंदिर झालं, हा विकास नाही का? मित्र, ज्यांच्या जन्माची कथा मी तुम्हाला पुराव्यानिशी सांगितली तेच हे अंधभक्त महाशय आहे, लक्षात घ्या. वय वर्ष असेल सत्तावन्न अठ्ठावन्नच्या घरात. कापूस सहा हजार रुपये क्विंटल त्यांनी विकला. मी त्यांचा प्रति क्विंटल प्रमाणे मासिक पगार तयार केला, हिशोब काढला. त्या शेतकऱ्याचा पगार निघतो मित्र हो, धक्का बसेल आपल्याला, सावध व्हा, अकराशे रुपये प्रति महिना. मी एक व्हिडिओ त्यावर केला होता. आता बघा राव तुम्हीच, कोण उभं राहणार खंबीरपणे या शेतकऱ्यांच्या पाठीशी? एखाद्याने हा भाव न पटल्याचं जर बोलला तर तिसरा लगेच जय श्रीरामची घोषणा देतो. अलीकडे गावागावात शिवजयंतीला डीजे वाजतो. दारूच्या सुगंधात डीजेवर ताल धरणाऱ्यांना छत्रपतींची महती कशी कळणार? माहीतच नाही. मित्र, हेच ते शेतकरी. आमदार गावात आला की बोलायला शब्द सापडत नाही, अक्षरशः मुके होऊन जातात. आमदाराची गाडी गावातून गेल्यावर एखादा शब्द सापडतो तेव्हा लगेच शेजारच्या घरी गाणं सुरू होतं, मुझे चढ गया भगवा रंग. अशी गत आहे मित्र. रोजच्या रोज अंधभक्तांच्या पिलावळी जन्माला येत असतात. त्यांना कुटुंब नियोजन नाही, कारण हे हवे आहेत भाऊंना, दादांना यांची आवश्यकता आहे, आमदारांना खासदारांना यांची गरज आहे मित्र.
विरोध मोदींचा नाही, मोदीजींचा नाही, विरोध देवाभाऊंचा नाही, जिव्हाळा फक्त शेतकऱ्यांचा आहे मित्र हो. आणि त्याला अंधभक्तांच्या भूमिकेत बघितल्यावर मलाही राम आठवतो, आणि तोच राम जो स्वार्थ सोडून वनवासाला निघाला होता. राम तुमच्या आमच्या सर्वांच्या हृदयात आहे. राम सांगण्यासाठी नाही तर जगण्यासाठी आहे मित्र हो. राम जगण्यासाठी आहे. नेता फक्त निवडून येण्यासाठी नाही तर कामातच राम आहे हे करून दाखवण्यासाठी नेता असतो. जय श्रीराम. आज या अंधभक्तांच्या जन्मसोहळ्याची सांगता मित्र हो इथेच करूया. जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा भाग, हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट अवश्य करा मित्र हो. पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत मित्र हो नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान. Thank you so much. Bye bye.